हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज ना खूप दिवसानंतर मी व्हिडिओ शूट केला आहे, जवळजवळ एक महिन्यानंतर. आणि कारणही तसंच आहे, कारण आज आमचं भट्टीपूजन आहे. आणि दुसरं अजून एक महत्त्वाचं कारण आहे, ते थोड्या वेळाने तुम्हाला समजेलच की भट्टीपूजन आणि काय करणार आहोत आम्ही ते. तर बघा, इकडं वीरा पण आले, वीराचं आवरलं आहे, तर थोड्या वेळाने वीराचं मी तुम्हाला लुक दाखवेन. आणि ना माझी सर्जरी झालेली.
माझी लिपस्टिक थांब, माझी लिपस्टिक
काय जास्त नाही लावले बाबू, लहान मुलांनी जास्त लिपस्टिक लावायची नसते, ओके. तर माझी सर्जरी झाली, हां म्हणजे ऑपरेशन झालेलं आहे एक महिन्यापूर्वी. आणि डॉक्टरांनी सांगितलेलं की एक महिना जास्त काही घरातलं करायचं नाही, कारण कसली सर्जरी झाली मी तुम्हाला ते थोड्या वेळाने सांगेनच. आणि आता खूप घाई आहे, 11 वाजत आलेत, आम्हाला जायचं वीटभट्टीवर, कारण दरवर्षीप्रमाणे वीटभट्टीची पूजा आहे, कारण नवीन वर्षात आम्ही पूजा करतो. खूप खास दिवस आहे आज आमच्यासाठी, कारण त्यांनी अचानक डिसिजन घेतला की मला असं काहीतरी करायचं आहे. तर पुढे पुढे ते सगळं तुम्हाला बघायला भेटणारच आहे. तर वीराचं बघा असं छान लुक आहे आणि वियांचं पण आवडलं आहे. चला ना,
चला.
वियांनी सगळं सामान घेतलंय. वियान हे पण घे, ठेव तिथंच.
हा मला
चला उघडू,
तू पुढे बसते का इथं?
मी पुढे बसेन, तू मागे बस. निघालो आता भट्टीवर आम्ही जायला. आणि वीरा कुठे?
भट्टीवर. तिथं ससा पण आहे.
ससे तू दाखवशील सगळ्यांना ससे?
हा.
ओके. तर आलोय आम्ही आता भट्टीवर आणि थोड्याच वेळात आता ना भट्टीपूजन करून घेऊ. तर चला तुम्हाला इकडचं कसं आहे सगळं आजूबाजूचा परिसर ते दाखवते. मला हेच तुम्हाला दाखवायचं होतं की वीराच्या नावाचे साचे ह्यावेळेस आम्ही केलेले आहेत आणि तिच्या नावाचे सगळ्या साच्यांनी म्हणजे SSD आईंच्या नावाचे साचे पण आहेत. आणि ह्या वर्षीपासून आम्ही वीराच्या नावाच्या साच्यांची सुरुवात केली. तर त्याचंच पूजन आहे, त्यासाठी आलो आहे आम्ही इथे. ही वीरा पळाली. काय वीरा, तुझ्या नावाचे साचे आहेत?
हे बघ,
सगळ्यांना सांग माझ्या नावाने आता भट्टी आहे.
हे बघ.
हात दाखव तुझा.
असं सगळं आहे, काम सुरू आहे आता. माझ्यामुळे थोडे दिवस गॅप गेला. हात दाखव तुझी मेहंदी.
Mummy
हो पहिले मेहंदी दाखव. कुठे ब्या? गोटे बकरी.
पहिले पूजा करू आपण.
तर ही बघ वीराची मेहंदी. वीरा दाखव कोणी काढली मेहंदी. सुंदर सुंदर नीट डिझाईन दाखव सगळ्यांना. अशी कोणी काढले? मम्मानी. पहिले पूजा करायची मग पेढा खायचं वीरा. आणि ओढणी कुठे तुझी?
पडेल.
देऊन टाकली मम्माकडे. कंटाळा आला तिला सांभाळून. विहानला जायचे क्रिकेट खेळायला, त्याच्यामुळे विहान बोलतो पटापट चला करा लवकर.
तुझ्या पावलांनी सुखदारी आले, कुशीत येता तू नवा जन्मल्याले.
असे साचे वीराच्या नावाचे. साचा पण दाखवते तुम्हाला. हे विटा आहेत ना वीरा?
हो बरं.
कोणाचं नाव आहे त्याच्यावर?
माझ्या
आता पूजन करतो आम्ही. इथे घ्या, इथे
ती आधी पाडलेली आहे.
आधीची आहे. मग कुठं करायचं?
चल चल, असू दे.
आधीची नको, मग घ्या. ती ताजी होती का?
हां.
वीरा चालले पूजा करायला. काय करतोयस तू? सरळ करतोय वीट.
600 होतं, 600चा फक्त. नंतर
साचा कुठे हो? ते बघ साचा.
कसं नाव येईल?
आता एक दाखवतील वीट कशी पाडतात
हां, येईल बरं. टाक मध्येच, मध्येच टाक, मध्येच टाक मध्ये इथं.
आणि पूजा करायला त्याच्यावर.
हे मागवलं. अरे उलटी झाली परत ती पण.
नाही त्या बाजूनी सरळ येईल ना फोटोमध्ये. हे बघा असे छान आले ना, मस्त आले.
पुरण टाक थोडी काय
वीरा तुझं नाव आहे त्याच्यावर.
ते लहान चिमट
माहिती
ती फिरायला पाहिजे ना,
कसं वाटते तुला?
म्हणून तर वर येत नाही.
आवडलं? विराज पूर्ण छान आवरून आले त्याच्यामुळे.
हा बकरी गेली ना,
मला बोलते नेलपेंट लाव, मेहंदी काढ. काल रात्री ते सगळं करत होतो आम्ही.
उलटी फिरायला पाहिजे संतोष.
असू दे, त्या बाजूने नीट येईल.
कसं असतं हे परत परत टाक मध्ये टाक. मस्त मस्त नाव नाव. हां, पुरण.
पुळण.
चल ये ये ये, चल ये.
मी दादा कलर.
मारती दगड घे, दगड घे, दगड.
आता पूजा करतोय आम्ही.
बस.
वीरा करते पूजा आज.
बाप्पा करा. हात जोड, हात जोड, हात जोड.
बाप्पा करा, जे जे करा.
हे बघ, काकाकडे बघ.
मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. ही नवी सुरुवात आहे की नवे आभास हे, दूरवरची ती निळाई मागते सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.
झालं भट्टीपूजन हे बघा.
बस इथं.
आणि आता प्रसाद वाटतंय ते.
दे त्या मार्केट
हे सगळे कामगार आहेत, त्यांची मुलं.
मार्केट ते हात कसं थांब एक मिनिट, देतील ते. आहे ना बरोबर सगळं
पडला बघ तो पेढा.
काय ठेवतो नो हेट जागा होत नाही माती ठीक आहे.
पुढे पण तिकडे वीटभट्टी आहे, दाखवते मी तुम्हाला.
ह्यात कर पुढे कर.
पैसे
चल तू पण ये. ठीक आहे.
या हात लाव तू वियान. जे जे करा वीरा, दोघं मिळून करा जे जे कर.
थांब तू
क्रिकेटची घाई झाली आम्हाला, क्रिकेट. हां, क्रिकेट लवर
घेतलं माझ्या.
बाबा उभा आहे मस्त स्टाईलमध्ये. इकडं प्रसाद बनवतायत.
अरे चक्के को कौन सा आगे का पीछे का? हाँ ठीक है, बोल.
हे बघ,
ठीक है.
हाँ, मेरे को बता कौन सा है.
ते त्यांना नंतर खाऊ आणून द्या. हां, घाईत आलो ना, खाऊ आण मुलांना थोड्या वेळाने. हां, बघ किती आहेत, सगळ्यांना आण.
तिला होती कपडे असे बघ खायत काय.
हो हो.
हा, ठीक आहे.
प्रसादी थांबा उजवा. वीरा पेढा खाते, बाकीच्यांना पण दे, सगळ्यांना दे प्रसाद. इकडे इकडे बोल, यूट्यूब फॅमिलीला दे आपल्या प्रसाद. हे बघा ना
चला
घ्या मला पण पेढा.
चला
पेढा घ्या, पेढा.
पेढा.
पेढा म्हणजे
बघा इथून वीटभट्टी आहे, ते तिकडं पण आहे, मी दाखवते. हां 2 मिनटं आली. इकडं सगळे ते राहतात. ह्या बाजूला पण आहे, त्या बाजूला पण आहे. ही सिंगल वीट आहे आणि तिकडे डबल वीट पण आहे. आईंच्या नावाची पण वीट आहेत, म्हणजे आधीपासूनचे साचे आहेत ते पण आम्ही तसेच चालू ठेवणार आहोत. आणि आता वीराचे पण, म्हणजे असे दोन्ही साचे असणार आहेत. SSD म्हणजे शीतल संदीप दबके आणि वीरा, दोघी घरच्या लक्ष्मी आहेत आमच्या, त्याच्यामुळे त्यांच्या नावाचे साचे आहेत. आणि हे बघा असे बनवतात विटा, काम सुरू आहे पूर्ण तिथपर्यंत आहे. तिकडं बघा वीरा विहान आणि त्यांचे पप्पा सगळे जात आहेत बघायला. त्या बाजूला पण आहे वीटभट्टी, ते आहेत ना तो भाग पण पूर्ण वीटभट्टीचा आहे. आणि तिकडं पण आहे, या बाजूची इकडचे दिसते ना ती पण पूर्ण वीटभट्टी आहे. विहान काम करतोय बघा इथे. काम करतोयस तू, मागशील पूर्ण. चला ओ मॅडम चला.
माती येते.
तर खूप खास दिवस आहे आमच्यासाठी हा, छान असा. हां प्रसाद तुला पाहिजे, घे.
काय आता
हा थोडा तरी खाऊ दे. तर अशा पद्धतीने आमचं वीटभट्टी पूजन झालेलं आहे, हो ना.
बस आता पण दे.
काय नाही एकच होता माझ्याकडे.
दोन आमचं ए बाप्पा चालले.
आणि आता आम्ही जायला निघतो, कारण मला जास्त पण बाहेर जायला नाही सांगितलं आहे. आणि त्यात हे खूप काळजी घेतात, बोलतात की लवकर चल, जास्त पण नको, थोडा आराम कर, परत जाऊन त्रास वगैरे नको व्हायला. कारण अजून 1.25 महिना नाही झाला ऑपरेशन होऊन, पण हे पण करणं खूप गरजेचं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही पूजन करून घेतलं. आता सगळ्या बकऱ्या आहेत बा. चला, नाही काय करणार ती.
नाही मारत, चल खायला मागेल ती, चल खाऊ आणलंयस तू? हा हा, तू आवडलीस तिला, बकरीला आवडलीस तू. हळू चल, हळू चल, चल चल चल, हळू चल, हळू जा, हळू जा, पडशील. घाबरली बकरीला. ती खाऊ मागत होती तुझ्याकडे, खाऊ दे तिला. डरपोक आहेस तू. निघालो आता आम्ही इथनं आणि खूप छान वाटलं इथं नेहमी आल्यावर मला प्रसन्न वाटतं एकदम. आणि पूजा एकदम छान पद्धतीने झाली, त्याच्यामुळे एक वेगळं सॅटिस्फॅक्शन आहे. रॅबिटच दिसले नाही, गेलोच नाही आम्ही बघायला, कारण हे बोलतात निघा आता, चला. निघालेलो. वीरा बोलते ससे बघायचे असतातच आमच्या भट्टीवर, आहेतच ससे. काय काय बोलतात भट्टीवर ससे असलेले चांगले नसतात, पण आहेत ते आमच्या इथे. हे बघ ससे आहेत ना वीरा, वियान पकड, मस्त आहेत बघ. काय नाही करत वीरा ते.
हा नाही काय करणार.
नावं काय त्यांची?
त्याचं नावच नाही ठेवलं.
नाव नाही ठेवला.
नाही, असा असा खाली पण हात लावतो
हे सगळे भट्टीवरचे लेबर आहेत.
पायाला.
वीरा घे, घाबरली वीरा. मस्त आहेत बघ ससे,
<laughs> ते नखा लावतायत. <laughs>
छान आहेत एकदम ससे. ये बघ, ये बघ, मस्त आहेत बघ ससे.
नख्या लावतायत ते लागले ना.
हा पाहिजे हात लावे. अरे पळाली वीरा, इकडे इकडे.
आतमधल्या मोठ्यावाला जाणार.
इकडे इकडे ये भरो, ये भरो, ये भरो, ये भरो.
हे पलतायत बाहेर.
अशी फक्त धरे, अशी
ढकला कमी पकडतो.
असा हात फिरव.
भरो भरो, हात फिरो.
<laughs> काय
काय नाही करत,
कशाला पकडतो?
नाही करणार.
काय नाही करत. नको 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 नको, आवळू नकोस, नीट धर, हात फिरव. असं फोटो काढ इथं, बस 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 ना इथं फोटो काढ. तिकडे बघ वियान, वरती बघ. चला चला, झाले ससे बघून भडकलेत ते. चला लवकर. कोण आलेत रे? पालीला जायला आले ते मुलं, त्यांना पण घेतलं सोबत आणि निघालो आम्ही. इकडे मुली आहेत, लाजतायत थोडे ते सगळे. वीरा बसले इकडे. वीरा विहान त्यांना चिप्स देत आहेत घेऊन, कारण नंतर न्यायचंच आहे भट्टीवर, पण आता आलेत तर तुम्हाला पण घ्या. चला चला लवकर चला, घरी चला. आणि ए घ्या, लाजू नका, घ्या. हा दिलंच त्यांना? ओके, गेलेत लाजत लाजत, पालीत जायला आलेले ते.
आणि भट्टी आमची तिकडे आहे शिळोशी रोडला, मग तिथनं आलो. चला वीरा, दादू चाललाय क्रिकेट खेळायला.
नाही.
आपण जायचं घरी.
का?
घरी नको जायला, चला. तुला घ्यायला कोण येते? पप्पा? गाडी लावायला गेले असतील ना, जा त्यांच्यावर. ओके,
काय मम्मी?
ॲपी घेतले, ॲपी. चलो ए चला वरती. आम्ही जाऊन आलो भट्टीवरनं आता आणि खूप वर्ष झाली वीराच्या नावाचे साचे कधीपासून आम्हाला सुरू करायचे होते, पण आता ह्या वर्षीपासून ते झालं, तर त्याचा खूप आनंद आहे आम्हाला. कारण माझ्यामुळे खूप डिले झालेला, कारण नाही तर आम्ही डिसेंबर एंडिंग नाही तर जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये नेहमी पूजा करतो, त्याच्यामुळे सगळ्यांचाच खूप गोंधळ झाला. विटा बऱ्याच विटा पाडायच्या राहून गेलेल्या, नाही तर एवढ्याला अर्धं काम होऊन जातं. पण माझं ऑपरेशन झालं त्याच्यामुळे मग थोडंसं डिले झालेलं. आणि तुम्हाला आत्ता मी सांगते काय चालते आता मी.
मग तू चालतेस, तू चालतेस.
वीराने खूप काळजी घेतली ना माझी, वीरा ना सारखं बोलायची मम्मा आराम कर, जास्त चालू नको घरात, जरासं आराम करत जा, डॉक्टरांनी सांगितले, हे सांगितले, ते सांगितले, चालू असायचं हिचं कंटिन्यू. आणि आज खूप दिवसांनी <laughs> जवळजवळ महिना होईल आता, तेव्हा मी बाहेर निघाले.
त्या पोरांनी ना 4 कुरकुरे घेतले.
हां, जास्त द्यायला सांगितलेले, पण ते लाजत होते ना, मग थोडेसे दिले त्यांना. आणि मला आज खूप दिवसांनी बाहेर पडून ना खूप छान वाटते, पण तेवढीच काळजी पण घेणं गरजेचं आहे, कारण ऑपरेशन झालं आहे. ऑपरेशन कुठलं झालं आहे ते मी तुम्हाला आत्ता सांगते. फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन झालं आहे. ते प्रत्येक लेडीजला कुठल्या ना कुठल्या एजमध्ये करावंच लागतं.
मम्मी, मम्मी, ते परिवार कसे वाटतात ह्याच्यामध्ये?
परिवेला असेच बोलतात, तिला परिवेलाची आठवण आली आज. मला होते परिवेला कसे बोलतात ह्याच्यामध्ये, असेच बोलतात बाळा, सगळे व्हिडिओ असेच बनवतात. बरेच दिवस झाले आपले ब्लॉग येत नव्हते, तर सगळेच विचारत होते मला व्हॉट्सअपला, परत असेही पर्सनल मेसेज मला येत होते की काय झालं आहे तुला, कसलं ऑपरेशन झालं आहे. तर मी आज क्लिअर करते की फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन झालं आहे आणि तो प्रत्येक स्त्रियांना करावंच लागतं. जर फॅमिली कंप्लीट झाली असेल तर कधी ना कधी डिसिजन घ्यावाच लागतो. तर मी तो आता क्रिसमसमध्ये सुट्टी होती मुलांना, तर तेव्हा घेतला आणि त्यावेळेस आम्ही ऑपरेशन करून घेतलं.
मम्मी काय काय?
ॲक्च्युली आम्ही फिरायला जाणार होतो, पण अचानक डिसाईड करायला लागलं. आणि
आता तू बरं झालं जाणार आहोत, बरं झालं जाणार आहोत.
काय फिरायला ना, ओके, मला बरं वाटल्यानंतर आम्ही जाणार आहोत फिरायला.
मम्मी काय काय?
तर तेच वीरा सांग, जाणार आहोत ना वीरा आपण फिरायला? ह्यांना कधीपासून दिवाळीपासून फिरायला न्यायचं आहे, पण डिले होतं आहे. आता बघू नेक्स्ट मंथ, नाही तर त्याच्यानंतर नक्कीच जाऊ.
माझे बर्थडे पण नाही करत आता.
बड्डेला अजून टाईम आहे बाबू. यावर्षी ना वीराचा 5वा बोरनान आहे आणि हळदी कुंकू पण असतो दरवर्षी. तर मी ह्या वर्षी बोरनान नाही करणार आहे, पुढच्या वर्षी तिचा बोरनान सगळ्यांना बोलवून वगैरे करेन मी.
कारण घरातले सगळे बोलतात की नको, ह्यावर्षी ऑपरेशन झालं आहे तर तू पण आरामच कर, जास्त दगदग होईल असं काही करू नकोस. त्याच्यामुळे मग माझ्या जावेचा हळदी कुंकू असतो ना, तेव्हाच थोड्या बायकांना मी सुद्धा हळदी कुंकू आणि वाण देणार आहे. तर असं सगळं होतं. तर मला ह्या गोष्टी तुमच्याशी क्लिअर करायच्या होत्या. आणि आत्तासुद्धा मी जेवण वगैरे काही केलेलं नाही आहे, कारण ते मला काही करूनच देत नाही. मला बोलतात की नको, आराम कर, जास्तीत जास्त जेवढा आराम करशील तेवढं रिकवर व्हायला तुला बरं पडेल. आणि काही दिवसानंतर कंटिन्यू सगळ्या गोष्टी स्टार्ट होतीलच. तर थंडीमुळे जास्त करून त्यांनी मला काही करून दिलं नाही. वीरा विहानला सुद्धा सकाळी तेच उठवायचे, तेच सगळं त्यांचं आवरून रेडी करून त्यांना न्यायचे. मी फक्त वीराचे केस आवरून द्यायची, बाकी टिफिन सगळं सगळं ते मॅनेज करत होते. मी टोटली ह्या 20-25 दिवसात पूर्ण आराम दिला त्यांनी मला, काहीच करून दिलं नाही. त्याच्यामुळे मी स्वतःला खूप लकी समजते की ते इतकी काळजी घेतात. आत्तासुद्धा मला बोलले काही करू नको, चपात्या मी बाहेरनं आणून देतो आणि थोडंसंच मुलांपुरतं ऑमलेट वगैरे तळ, थोडं थोडं आता मी करायला लागले, 1-2 दिवस झाले, कारण एकदम पण रेस्ट तरी किती करणार, आपल्याला सवय नसते या गोष्टी करायची रेस्ट वगैरे. तर थोडं थोडं आज उद्यापासून असं मी स्टार्ट करणार आहे करायला, कारण आता थंडी थोडी थोडी कमी होत चालली आहे, त्याच्यामुळे पाण्यामध्ये हात घातला तरी काही हरकत नाही.
मम्मी, बघ माझं.
हो हो. तर असा होता आजचा व्लॉग. भट्टीपूजन, परत ऑपरेशन कुठला झालं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलं. होप सो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी bye bye, take care.
काळजी घ्या. Bye bye.
सोन सकाळी गात भूपाळी ये पहाट वारा, सारी वादळे मुठीत बांधून हासतो उभा किनारा. दारा पुढती रोज रेखते मी आशेची नक्षी, आनंदाची ओवी गाई खुळ्या मनाचा पक्षी.